मला एकच बोलायचंय की बजरंग बाप्पाचं काय काम आहे एवढंच बोलायचं की बाकीचा काहीच विषय नाही. पंकजाताई, प्रीतमताई, मुंडे साहेबांनी काय केलंय जिल्ह्यासाठी हे लोकांना माहिती, बाकीच्याला काही शब्द माहित नाही. बजरंग
नाही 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 गावात एक एक मतदान पडणार नाही तुतारीला, एक नाही कसलंच पडणार नाही.
आणि ताई साहेब आणि मुंडे साहेब हे सभागृहामध्ये सांगितलं होतं, एकमेव मी सांसद आहे जे बीड मधून मुस्लिम समाजाचा मत घेतो. त्याचं कारण आहे साहेबांनी प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चाललेले. आणि ह्या वेळे ताई साहेब दोन ते अडीच लाख लोकांनी काही म्हणू द्या, दोन ते अडीच लाखाने विजय होणार आहे.
आपल्या काय भावना आहेत?
आमच्या ताई एक महिलांसाठी एक अ, सक्षम नेतृत्व आहेत आणि महाराष्ट्रासाठीच आहेत तर भारतासाठी पण आहेत. एक अ, मुंडे साहेबांचं चित्र आम्हाला त्यांच्यामध्ये दिसत आहे आणि ह्या सर्व समाजाला घेऊन चालणाऱ्या आमच्या ताई आहेत. म्हणून आमच्या महिलांसाठी आणि सर्व पुरुषांसाठी सर्वांसाठी गर्वाचं स्थान आहे आणि पंकजाताई ह्या निवडून येतील ही आमची पूर्णपणे अपेक्षा आणि येणारच आहेत.
चोपदरा तांडा, वडवणी, वडवणी चोपदरा तांडा.
काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या भावना पंकजा ताईला. हा, पंकजा ताईला.
तुमचं मतदान कोणाला असेल? कशामुळे देणार त्यांना ताईला मत?
कशामुळे आमचा विकास केलेला आहे पहिल्यापासूनच. आम्ही मुंडे साहेब होते तेव्हापर्यंत तेव्हापासून मतदान करायला लागलो. ते मुंडे साहेबापर्यंत त्यांच्या मुली आहेत म्हणून त्यांनाच मतदान करणार आम्ही.
ताई तुमचं नाव सांगा.
मुक्ताबाई.
नाव काय?
मुक्ताबाई.
कुठून आलात?
वडवणी.
पंकजा ताईबद्दल काय सांगाल?
हा,
काय सांगाल ताईबद्दल?
मतदान टाकणार त्यांना.
मतदान टाकणार.
हो.
काय विकास केला तुमचा?
सगळं केलं आमचा विकास. हो.
नेकनूर सर्कल.
अच्छा, आप नेकनूर से?
नेकनूर.
नाव सांगा पूर्ण.
शेख मुजीब, ग्राम पंचायत सदस्य.
शेख मुजीब साहब, इस बार बीजेपी सत्ता में पिछले दस साल से सत्ता में इस बार भी आएगी?
बिल्कुल आएंगे.
आप एज अ मुस्लिम है, पिछले दस सालों में आपने देखा या पहले से भी एक माजी रहा है कि बीड जिले से मुस्लिम जो मतदाता है वो गोपीनाथ राव मुंडे के बहुत ही करीबी रहे. तो इस बार वो मोहब्बत, वो करीबी, वो कुर्बत रहेंगी या नहीं रहेंगी मुसलमान?
करीबी रहा. रहेंगी ना.
रहेंगी. अच्छा, किन अ, किस आधार पर आप इस बार का वोट पंकजा ताई मुंडे को देंगे?
ये ताई के विकास पे मांगेंगे ना.
एखादा एखादा विकास का काम ऐसा दस सालों में, ये पाँच सालों में?
हाँ, नेकनूर का हमारे दो चार फंड दिया देना.
जलसंधारणचे काम दिले.
हाँ.
असे कोणते काम आहेत ताईंचे ते ते तुम्ही त्यांना मतदान देणार आहात?
शेतकऱ्याला पीक विमा जेव्हा दोन हजार चौदा ला ताई मंत्री होते, ग्रामविकास मंत्री, त्यावेळेस शेतकऱ्याला पीक विमा इतका आला, आजपर्यंत कुणाला आला नाही. सर्वात मोठा बीड जिल्हा दुष्काळ म्हणून असतो कधी पण, पण जलसंधारणची जे योजना ताई साहेबांनी राबविली ते आजपर्यंत देशामध्ये ते जलसंधारण योजनाचं काम चालू आहे आणि त्याचा फायदा शेतकरीला झालेला आहे.
आणि ताई साहेब आणि मुंडे साहेब हे सभागृहामध्ये सांगितलं होतं, एकमेव मी सांसद आहे जे बीड मधून मुस्लिम समाजाचा मत घेतो. त्याचं कारण आहे साहेबांनी प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चाललेले. आणि ह्या वेळे ताई साहेब दोन ते अडीच लाख लोकांनी काही म्हणू द्या, दोन ते अडीच लाखाने विजय होणार आहे.
हे निश्चित.
ताईवर मराठा समाज नाराज आहे, काय सांगाल?
ते मराठा समाजाचा मागणी योग्य आहे, त्यांचा हक्क आहे मागणं, पण ताई साहेबांनी कधी मराठा समाजाचा विरोध केलेला नाही.
त्यांना विरोध केला नाही ना.
आणि ताई साहेब स्वतः म्हणले, मी संसदेत जेव्हा जाईल पहिला प्रश्न मराठा समाजासाठी मांडेल. त्यामुळे मराठा समाजात आम्हाला वाटतो, जरांगे पाटील साहेबांनी बी सांगितलं, ताई साहेबांनी विरोध केलेला नाही, त्यामुळे मराठा समाजाने ताई साहेबांसोबत राहण्याची भूमिका घ्यावं हे विनंती आहे आमची.
आम्ही पूर्ण गेवराई तालुक्यातले एकदम तरुण सक्रिय झालेलो आहेत.
असे कुठले काम आहेत ते तुम्हाला आठवतात, त्याच्यामुळे ताईंना मतदान करावं?
आमच्या जे गोदा काठावर जे बॅरेज आहेत, हे अ, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब असताना त्यांनी त्याची उंची वाढून दिलेली आहे आणि जे पाझर तलाव झालेले आहेत आणि हा जो मोठा हायवे हा संभाजीनगर ते सोलापूर, हा देखील साहेबांचंच योगदान आहे याच्यामध्ये.
समोर बजरंग सोनवणे आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
काय होणार नाही त्यात.
सर, पिछले बारी को अगर पिछली सरकार की बात की जाए तो चार सौ रुपए का सिलेंडर आज बारह सौ रुपये देना पड़ा है, उसके बारे में क्या बोलेंगे?
उसके बारे में विकास भी चल रहा है ना.
और पिछले चौदह साल दो हज़ार चौदह के बाद से लगातार बीड जिले में बीजेपी की सरकार है, कहीं ना कहीं प्रीतम ताई मुंडे सत्ता में थी, उसके बाद भी आज तक आज दस साल हो गए, लेकिन है ना महंगाई कम होती नजर नहीं आई,
नहीं नहीं, महंगाई तो, तो विकास भी, विकास का जो दर है वो भी आगे चल रहा है ना.
रोजगार का दर
रोजगार रोजगार तो है. अब कैसा है, अ, रोजगार रोजगार के बारे में जो बोलेंगे, जो पढ़े लिखे लोग हैं ना, वो खुद रोजगार कर रहे भी है और अ, ये जो विकास का टी पी आर आगे चल रहा है. अब थोड़ा फार तो इधर का उधर जी एस टी जी एस टी वो कुछ नहीं.
एकच मला एकच बोलायचंय.
थांबा थांबा. बीड हो. बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात
मला एकच बोलायचंय की बजरंग बाप्पाचं काय काम आहे एवढंच बोलायचं की बाकीचा काहीच विषय नाही. पंकजाताई, प्रीतमताई, मुंडे साहेबांनी काय केलंय जिल्ह्यासाठी हे लोकांना माहिती, बाकीच्याला काही शब्द माहित नाही. बजरंग सोनवणे हा माणूस सगळा भ्रष्टाचारी माणूस आहे, चंदन चोर आहे. त्यांनी काही करा, ओपन चॅलेंज आहे पंकजाताईसाठी, प्रीतमताईसाठी आमचं काही बी काम करायचं आहे. हम तुम्हारे साथ.
बीड जिल्ह्यातील तरुणांना, नवयुवक तरुणांना, नवीन मतदारांना माझं एकच सांगणं आहे, जर बीड जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आपल्याला पंकजाताई शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
कारण की त्यांनी अं, त्यांच्या का मंत्रिपदाच्या कार्यकाळात पाण्याचा प्रश्न असन, रेल्वेचा प्रश्न असन, हे चांगल्या प्रकारे त्याचं रेल्वे आली बीडला, प्रश्न स- पाण्याचा प्रश्न असन, पीक विमा असन, जिल्ह्याला त्यांच्या कार्यकाळात भरघोस असा पीक विमा जिल्ह्याला भेटलेला आहे. त्यामुळं आपल्याला पंकजाताईला निवडून देणं हे काळाची गरज आहे, हे माझं जिल्हावासियांना सांगणं आहे.